मला यूट्यूबला एक अशी कमेंट आहे का तुमचं गाव कुठलं? माझं गाव कसारा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. वापस दुसरी कमेंट आहे का तुम्ही घर का सोडलं? तर घर का सोडलं तर हा दलिंदर नवरा, याच्या पायी मी घर सोडलं. आम्हाला रोज मारायचा, तोंड दाबू दाबू मारायचा. मार खाण्याची पण काहीतरी लिमिट असते.
आज 10 वर्ष मार खाल्ला. किती मी मार खाणं होते. मग मागं जर आई बाप्पा असतं तर मला ठेवलं असतं का? नसतं ठेवलं त्या घरात.
तर आहे ना, 10 वर्ष झाले मी इतका त्रास काढला, इतका मला मारायचा.
मग मला घर सोडावं लागलं नाईलाजाने आणि मला कोयत्याने मारलं त्या रात्री.
माझ्या मुलीच्या अगोदर मला एक मुलगा होता, तो पण याने मला वरून खाली आपटला, मुलगा पण हे झाला. तुम्ही माझ्या मागचे व्हिडिओ बघू शकता, त्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही सांगितलं आहे. मी इतका याचा त्रास काढला 10 वर्ष. शेवटी माझ्या आता 2 महिने झाले मी घर सोडलं आणि त्याने रात्रीला त्याने इतकं मला मारलं,
कामाला जर गेलं तरी दलिंदरचा फोन करतो, शिव्या देतो, ते टेन्शन.
कोयता घेतला होता मला, कोयता मला मारणारच तो कोयता खाली पडला, तो पेल्या तर तो बघायला लागला, पण त्याला काही तो भेटला नाही.
अरे तुला जर पोरांचा विचार असता तर तू एवढं केलंच नसतं.
तेवढ्या टायमात मी पटकन घरातून मारलं, भरपूर मारलं आधी, नंतर कोयता घेतला.
ज्या माणसाला पोरांची खरी काळजी असते ना, तो असा कारणं काढून असा घरातून काढून नाही देत कुत्र्यासारखं मारून.
आणि तेवढ्या टायमात मी पटकन पळाले, लपून बसले रात्रभर. रात्री 3 वाजेपर्यंत. तर सकाळी 5 वाजता मी घरातून तिथून सकाळी जेव्हा 6 वाजता मी तिथून निघून गेले.
मारायला लागल्यावर काही तुला विचार होता का? हां, अक्षरशः पाया पडायचे तरी तोंड दाबून धरायचं आणि मारायचं. हां, कोणाला सांगणार होते मी सांग?
तुम्हीच सांगा, मी जर त्या रात्रीला मरून गेले असते किती याचा त्रास काढणार.
आता फोन करून मला शिव्या देतो. अरे त्या नांदीला पळायला लागले तुला आता तू जरी दुसरी बायको केली ना, तू कधीच सुखी राहणार नाही, तू कधीच सुखी राहणार नाही.
10 वर्षात मला असं वाटायचं आज सुधरल, उद्या सुधरल. माझ्या लेकरांकरता, पोरांकरता मी सर्व गोष्टींचं हे करत होते.
तू फक्त कसं होईल मला लेकरांची माझी लय हाया घेणार आहे.
हा काही सुधारण्याच्या लायकीचा नाही हो. वरून आता राहते इकडं तर मला फोन करून शिव्या देतो मला. आणि मला नाही आईबापाचा आधार. आई पण लहानपणीच वारली, वडील आहे तर मला सावत्र आई, मी जात पण नाही. तिच्याकडे गेले होते तर तिने मला 6 वाजता घराच्या बाहेर काढलं. सांगा मी कोणाच्या आधाराने जागून राहणार आहे? आणि मामा मावशाला मी तर म्हणते मी कोणाला माझ्यामुळं त्रास होईल अशी वागणार नाही. मला आता मी व्हिडिओ का टाकते तर मला माहिती आहे पोलीस पण काही करते नाही, कोणीच काही करते नाही, म्हणून मी व्हिडिओ टाकायला लागले. आणि नाही तर मी कधी मोठे व्हिडिओ टाकत पण नव्हते, पण आता ह्यो इतका मला टेन्शन आलं असं वाटतं म्हणून मी व्हिडिओ टाकते. उद्या मला काही कमी राहत, कारण की मला राहायचं राहणार. व्हिडिओ कसे वाटत्या नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरंच सपोर्ट करा. ज्याला कोण नाही त्याला तर नक्कीच सपोर्ट करा. मला तर खरंच कोणी नाही, त्यामुळं खरंच सपोर्ट करा. दोन मुलांना घेऊन काम कशी करते ते मग मनालाच माहीत नाही का. तिच्या शाळेचा टाईम, वापस तिला आणायला जायचं, शाळेत सोडायचं, कधी कधी लय टेन्शन येतं. पण मला असं वाटतं ना, नक्कीच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.
याच्यामुळे ना कसं आहे ना, मी 10 टाईम तिथं जायचे, मारायचा, मी 10 वेळेस तिथं जायचे. कसं पांचटात गंमत झाली आता. त्याला तर समजायचंच पांचट, मला पण त्याच्यामुळे आता पांचट समजतील. त्याच्यामुळे या गाण्याच्या मागं लागायचं नाही.
गाणी त्या.
हाय ते आयुष्य असे पोरं लहानचे मोठे करायचं. माझं म्हणणं यांनी पण याचं असं बघून घ्यावा, याला काय करायचं आहे, याला जसं वागायचं तसं याने राहावा. माझ्या काय मागं लागू नये, माझ्या लेकरांच्या मागं लागू नये. तो आम्हाला हिंडायला लागले तर आम्ही आज ना उद्या मग पोरं मोठे होणारच आहे.
मम्मीने तिला टाकला होता. त्याला माझा भाव आहे आणि
आम्ही काय आमचे तेच दिवस राहणार नाही. तू तुझं बघून घे,
मी तर भावला आहे.
आमचं नावं घेऊ नको. फक्त पोरं पोरं माझे पोरं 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 करायचं.
काय केलं रे याची?
सांग येत.
अरे पोरांना काय लागतं, पोरांच्या काय गरजा राहते, मग तेच जर तुला कधी पोरं करायचं माहीत नाही, फक्त नाही का पोरं माझे पोरं माझे.
यू यू
त्याला माझं माझं म्हणून नाही चालत, पोरांसाठी करावं लागेल तेव्हा पोरं
दाबीत ना त्याला पावडा
बोल.
मोठे असं असतं.
मग आता जेवेल ना. आमच्या चॅनलचं नवीन आता राज्य सबस्क्राईब करा आणि काही आणि तुम्हाला ना
याची सवय कशी माहिती आहे का, मला इतकं मारायचा, घरच्या बाहेर काढून द्यायचा. पहिल्यापासून याने हेच केलं 10 वर्षापासून. मग पोर कधी कधी मग पोर अंगावर दूध प्यायत होती ना, था माकून हिसकून घ्यायचा, मला घरातून बाहेर काढून द्यायचा. मग लेकरू कधी कधी असं माती खायचं. नाही कधी पोरीचा जीव जाणला नाही, पोरांचा असा जीव हे केला नाही का आई असली तर काय राहतं, आई नसली तर काय राहतं, त्याला कधी अशी वाटलं नाही.
असा आपल्या
हे ना फक्त याच्या पुरतं स्वार्थी मतलबी हा माणूस.
मला भवानी बनायची असेल ना.
माझ्या लेकरांचे आज ना उद्या आमचे दिवस निघून जातील, पण नाही का तू किती मला पळायला लावलं काय सगळं माझ्या डोक्यात मेमरी फिट राहील आता.